आष्टी तालुक्यामध्ये राज्याच्या ग्रामविकास मंत्री नामदार पंकजा मुंडे यांच्या हस्ते 5 कोटी रुपयांच्या विकास कामांचे उद्घाटन यावेळी करण्यात आले. तसेच रेल्वेचे कामाची पाहणी यावेळी पंकजा मुंडे यांनी केली.
माननीय महाराष्ट्र राज्याच्या ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यामध्ये 5 कोटी रुपयांच्या विकास कामांचे उद्घाटन यावेळी केले. तसेच पंकजा मुंडे यांनी अहमदनगर बीड रेल्वे मार्गाची पाहणी यावेळी केली आणि हे काम लवकरच पूर्ण केले जाणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. ज्या गावांना रस्ते मिळाले त्या गावातील नागरिकांकडून पंकजा मुंडे यांचा सत्कार करण्यात आला. या पुढील काळात राहिलेल्या गावांना पक्क्या रस्त्याने जोडण्यात येणार असल्याचे पंकजाताई म्हणाले. गेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळात बीड जिल्ह्यात डझनभर आमदार असताना रस्त्याचे कामं करण्यात आले नाहीत असा आरोप पंकजा मुंडे यांनी केला. यावेळी या कार्यक्रमासाठी आमदार भीमराव धोंडे, आमदार सुरेश धस, जिल्हा परिषद अध्यक्षा सविता गोलार, माजी आमदार साहेबराव दरेकर, भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष हनुमंत थोरवे, जयदत्त धस, अभय धोंडे, अमोल तरटे, पंचायत समितीचे उपसभापती अजिनाथ सानप, विजय गोलार, आष्टीचे नगराध्यक्ष, कड्याचे सरपंच, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी तसेच बहुसंख्य नागरिक या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना पंकजा मुंडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसवर जोराचे आरोप यावेळी करण्यात आले. यावेळी पंकजा मुंडे काय म्हणतायत ते आपण पाहू.
असं म्हणून दोघं मिळून सगळे सगळे कामं करून घेतात जोरात. जसं आमचं तिकडे चाललेलं असतं युपीमध्ये, सरकारमध्ये आम्ही दोघंही असतो, आम्ही विरोधकाला जागाच दिलेली नाही भांडायला, विरोधकाचं स्टेटमेंट कुठे येतच नाही. तसं आता आमची इथे परिस्थिती आहे की या दोघांच्या मागण्या एवढ्या होऊन जातात की आष्टी मतदारसंघातलं कुठलंही काम हे येणाऱ्या एक वर्षामध्ये शिल्लक राहणार नाही, हा विश्वास मला वाटतं लोकांना मिळतो. एवढं मोठं काम या आष्टी मतदारसंघामध्ये होत आहे. या आष्टी मतदारसंघापासून मी 2009ला मुंडे साहेबांच्या प्रचाराची सुरुवात केली. बीड जिल्ह्यामध्ये गेवराई, आष्टी, बीड या तालुक्यांमध्ये मी फिरत असताना परळीमध्ये आमच्या 25 वर्ष मुंडे साहेब निवडून आल्यामुळे तिथली परिस्थिती वेगळी होती, रस्त्याची, पाण्याची. पण जेव्हा मी बाहेरच्या मतदारसंघात फिरत होते तेव्हा मला वाटायचं की आपण नेमके कुठे आहोत, आपण आपल्या स्वतःच्या देशाने संविधानाने दिलेल्या केंद्राच्या राज्याच्या खाली आहोत का आपण कोणत्या ब्रिटिशाच्या काळामध्ये आहोत, अशी परिस्थिती होती. मी विचार केला, जेव्हा मी आमदार होते तेव्हा मी एकच भाजपचे आमदार होते आणि बाकी सगळे राष्ट्रवादीचे आमदार होते. तेव्हा मी भाजपची एकटी आमदार असताना, राष्ट्रवादीचे सगळे आमदार असताना 5 विधान परिषद सदस्य होते. किती 11 आपण जण होतो मागच्या वेळी, म्हणजे 5 आमदार हे राष्ट्रवादीचे आणि परत काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे मिळून MLC. म्हणजे तुम्ही विचार करा की राष्ट्रवादीच्या आणि काँग्रेसच्या नेत्यांनी, त्यात त्यात खास करून राष्ट्रवादीच्या नेत्यांनी डझनभर आमदार या बीड जिल्ह्याला दिले, पण या बीड जिल्ह्याला 1 किलोमीटरचा रस्ता, अर्धा फरलांगची रेल्वे किंवा एखादी ग्रामपंचायती इमारत सुद्धा दिली नाही. कारण आईची माया गाईला येत नाही. मी जर तुम्हाला सांगितलं की ज्या बारामतीने या बीड जिल्ह्यावर लक्ष केंद्रित केलं त्या बारामतीमध्ये सिर्फ फक्त राष्ट्रवादीचे 2च आमदार आहेत, एक बारामतीचे आणि एक आहे इंदापूरचे. बाकी आमदार हे राष्ट्रवादीचे नाही. म्हणजे स्वतःच्या लोकसभा मतदारसंघात जिल्ह्यामध्ये पूर्णपणे सत्ता आपल्या ताब्यात नसताना बीड जिल्ह्यामध्ये सत्तेमध्ये हस्तक्षेप करणं आणि मुंडे साहेबांचा रोखण्याचा प्रयत्न करण्याचा विडा उचलून घेणं, पण बीड जिल्ह्यामध्ये फंड देताना मात्र त्याच्याकडे पाठ करणं, बीड जिल्ह्याच्या विकासाच्या प्रश्नाला मात्र तिकडे काढी लावणं, अशा प्रकारचं काम या राष्ट्रवादीच्या लोकांनी केलं. आणि म्हणून आज माझ्या बीड जिल्ह्याने मुंडे साहेबांच्या सोबत राहून, मुंडे साहेबांच्या पश्चात सुद्धा हा बीड जिल्हा मुंडे साहेबांचा बालेकिल्ला बनवलेला आहे. आणि आज या बीड जिल्ह्यामध्ये 5 आमदार भारतीय जनता पार्टीचे, सहावा पण आमदार आमच्या बरोबर आहेच, कारण त्यांना सुद्धा वाळीत टाकण्याचं काम राष्ट्रवादीच्या लोकांनी केलेलं आहे. आणि आता सुरेश धसांच्या निमित्ताने अजून एक आमदार सातवा हा आमच्या बरोबर आलेला आहे. आणि खासदार भारतीय जनता पार्टी, जिल्हा परिषद भारतीय जनता पार्टी, जिल्हा परिषद भारतीय जनता पार्टी, आणि आज हे सगळं काम करत असताना यामधला कुठलाही व्यक्ती विकासाकडे पाठ करत नाही, विकासाच्या बाबतीत डोळ्यात तेल घालून जागरूकपणे काम करतो. मुंडे साहेबांच्या नंतर वाटलं राजकारण पंकजा ताईला जमेल का नाही, जमलं, काही ठिकाणी चुकलं असेल पण काही अनेक ठिकाणी बरोबरही जमलं. कारण मुंडे साहेबांनी वारसा देत असताना त्यांची जादूची कांडी सुद्धा माझ्या हवाले केलेली होती आणि त्यांची जादूची कांडी फिरवून आपण जिल्हा परिषदेची निवडणूक जिंकली. मी ठरवलं की माझं युद्ध ज्या लोकांचे आहे त्या लोकांच्या गटात असलेले चांगले चांगले योद्धे हे माझ्या बरोबर आले पाहिजे. आणि सुरुवात सुरेश धसांकडून झाली आहे. ये तो सिर्फ झाकी है, असली अभी युद्ध बाकी है, असं म्हणायला आज आपण मागे पुढे पाहायची गरज नाही. आज या बीड जिल्ह्यावर मी प्रचंड प्रेम केलं, कारण या मातीमध्ये मी जन्मले, या मातीमध्ये मी वाढले आणि या मातीमध्ये माझ्या राजकारणाची ही जन्मभूमी आणि कर्मभूमी आहे. आणि मुंडे साहेब आपल्यातून गेले, देवांनी आपल्याला अन्याय केला. ज्या मुंडे साहेबांना आरती ओवाळायची होती, ज्या मुंडे साहेबांना गुढ्या उभारून रांगोळ्या करून त्यांचं स्वागत करायचं होतं, त्याच दिवशी त्यांच्यावर अंतिम संस्कार करायची दुर्दैवी वेळ ही त्यांच्या कुटुंबावर नाही, या महाराष्ट्रात त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या लाखो लोकांवर आहे.
आणि त्या दिवशी नियतीशी भांडण करून मी ठरवलं की जी सत्ता आमच्या तोंडातून आलेला सोन्याचा या विकासाचा घास नियतीने काढून घेतला. मुंडे साहेबांचे राहिलेले अधुरे स्वप्न ज्या नियतीने आमच्या समोर एवढे मोठे प्रश्नाच्या रूपाने मांडले, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी महाराष्ट्रभर जाणार, मी प्रवास करणार, मी संघर्ष यात्रा काढणार आणि या महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तनामध्ये मुंडे साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यामध्ये योगदान देणार. सत्ता परिवर्तन झालं आणि काय केलं, पहिले या बीड जिल्ह्याच्या लोकांच्या पायावर विकासाचा अभिषेक करण्याचा जे माझा प्रण होता तो मी पूर्ण केला. अरे अख्ख्या मराठवाड्याला मिळून 10 कोटी मिळत नव्हते, पण आज एका आष्टी तालुक्याला 150 कोटी रुपयाचे रस्ते मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून केले. ज्या वाडी रस्त्या कांद्याचे रस्ते कोणी मागितले पण नाही ते सुद्धा मी रस्ते केले. आता रस्ते यांनी मागितले, धोंडे साहेबांनी काही, जसांनी काही, जिल्हा परिषदच्या सभापती अध्यक्ष सगळ्यांनी मागितले, सदस्यांनी मागितले, पंचायत समितीच्या सदस्यांनी सभापतींनी मागितले. पण हे मागितले रस्ते कुठले? जे आराखडा मी तयार केले त्याच्यातलेच मागितले. जो आराखडा मी तयार केला त्याच्यावर मी आज आपल्याला वचन देते की 2019च्या डिसेंबर पर्यंत या बीड जिल्ह्यामधला एकही रस्ता मी शिल्लक ठेवणार नाही, तुम्हाला खड्ड्यातून जावं लागणार. आज हे रस्ते पूर्ण करून या रस्त्यावर काम करण्यासाठी आपल्याला वेळ लागून या रस्त्याचं लोकार्पण करेपर्यंत परत सत्ता परिवर्तन होणार आहे, पण मंत्री म्हणून परत पालकमंत्री म्हणून तुमच्या समोर मीच येणार आहे, हाही विश्वास करा. कारण एवढं काम या देशामध्ये राज्यामध्ये चाललं. मी 2014 मध्ये काय परिस्थिती लोकांना विचारलं की बँकेचे अकाउंट किती लोकांकडे होते. मी 1 लाखाच्या सभेत उपस्थित होते, त्याच्यामध्ये बँकेचे अकाउंट किती लोकांकडे असं मी विचारलं तर त्याच्यामधल्या 5-10 लोकांनी फक्त हात वर केले, कारण चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा सभा होती. मी त्यांना विचारलं तुमच्यापैकी किती लोकांकडे शौचालय होते. मी जेव्हा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून कार्यभार सांभाळला तर या बीड जिल्ह्यामध्ये फक्त 18% लोकांकडे स्वतःचे शौचालय होते आणि आज महाराष्ट्रामध्ये फक्त 32% लोकांकडे शौचालय. 70 वर्ष स्वातंत्र्यानंतर जर 32% लोकांकडे शौचालय, माझ्या मामाऊलीची कुटुंबाला होते, तिला शौचालय बाहेर जावं लागतं. ते चित्र बदलण्यासाठी तुमच्याच लेकीच्या ग्रामीण विकास माध्यमातून नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली स्वच्छता अभियान राबवलं. आणि आज या बीड जिल्हा हा जो वेगत जो आम्हाला सर्वे दिला होता, एवढ्या घरांना शौचालय दिलं पाहिजे, त्या सर्वेचे 100% शौचालय आम्ही बांधलेले आहेत आणि हा हागणदारी मुक्त झाला. जे चित्र आपल्या बीड जिल्ह्याचं बदलत आहे ते अत्यंत झपाट्याने बदलत आहे. पहिले तर इथं कोणते चांगले अधिकारी येत नव्हते. काम करण्याची पद्धत अशी होती की अधिकाऱ्याला कोंडून घेऊन एमडे उचलून बिलं उचलायची पद्धत होती. नारळ वगैरे कुठं फोडत होते लोक अजून मला माहित नाही, पण नारळ फोडलं 1 लाखाचं जर बजेट आलं तर आधी त्याच्यावर दौंडी पेटवून त्याचं अभिनंदन करण्यासाठी एक कार्यक्रम व्हायचा, पुन्हा त्याच्या भूमिपूजनाचा एक व्हायचा, त्याच्या लोकार्पणाचा व्हायचा, मग त्या कार्यक्रमात लाख रुपयाचा पुरवठा व्हायचा. इथे आम्ही 100-100 कोटी रुपयाचे कार्यक्रम दिले, एवढे बजेट दिला, पण उद्घाटनाच्यासाठी हौस भागवण्यासाठी मी कधी आले नाही. आज आमदारांची इच्छा होती की पंकजा काही एवढं काम झालंय, हातून हे भूमिपूजन व्हावं म्हणून मी इथे आले. श्रेयवादामध्ये मला पडायचं नाही, कारण माझ्या बीड जिल्ह्याची जनता आता ही जनताच माझी माऊली आहे, ही जनताच माझ्या पित्याच्या रूपाने मला आशीर्वाद देणार आहे. त्यामुळे या जनतेला माहिती आहे की त्यांच्या लेकीने काय केलंय. आता मी धावत त्या रेल्वेच्या पटरीवर गेलो, कारण ही रेल्वेची पटरी बघितली की मला मुंडे साहेबांची आठवण येते. कारण या बीड जिल्ह्याच्या लोकांना रेल्वेत बसून मी धाडणार मुंबईला हे शब्द मुंडे साहेबांनी बीड जिल्ह्याच्या जनतेला दिला होता. आणि आज नरेंद्र मोदींनी जेव्हा सभा घेतली प्रीतमताईच्या प्रचाराची लोकसभेची, तेव्हा त्यांनी सांगितलं की गोपीनाथ मुंडेंचं बीड जिल्ह्याला रेल्वे देण्याचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार. आणि त्यांनी प्रीतमताई खासदार झाल्यानंतर 3 जूनला मुंडे साहेबांच्या पुण्यतिथीच्या आदल्या दिवशी 2 जूनला बैठक घेतली आणि 2800 कोटी रुपये या रेल्वेला दिले. अरे 28 कोटी कधी एका वर्षात मिळाले नाही, पण 2800 कोटी रुपये एका झटक्यात दिले. म्हणजे साहेब जीवित होते तेव्हाही सामान्य माणसाची या मातीची सेवा केली आणि मृत्यूनंतर सुद्धा तुमची सेवा साहेबच करताय. साहेबांचं नाव एवढं आहे की साहेबांच्या नावावर आज मोठे मोठे मंत्री हे आपल्यापर्यंत बजेट देत आहेत, आपल्या झोळीमध्ये विकास करतात. हे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचा आष्टीमध्ये किती रस्ते? 145 कोटी 60 लाख. पाटोद्यामध्ये किती रस्ते? 50 कोटीचे रस्ते. शिरूरमध्ये किती रस्ते? 55 कोटीचे रस्ते. अजून येणारे रस्ते आहेत हे सोडून 250 कोटीचे रस्ते फक्त आष्टी मतदारसंघामध्ये दिलेले आहेत. 250 कोटीचे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे रस्ते, त्याच्यामध्ये 50 चोपन्न नाही, PWD नाही, DPC नाही, त्याच्यामध्ये कुठलाही नाबार्डचा रस्ता नाही, त्याच्यामध्ये नॅशनल हायवे नाही, हायवे नाही, कुठलंही ग्रामीण रुग्णालय नाही, कुठलंही प्राथमिक आरोग्य केंद्र नाही, पशुवैद्यकीय दवाखाना नाही, ग्रामपंचायत कार्यालय नाही, पंचायत समितीची इमारत नाही, जिल्हा परिषदची इमारत नाही, हे काही नाही, फक्त रस्त्यांचा 250 कोटीचा निधी आहे. आणि बाकी जर बघितलं तर मला वाटतं की एकेका मतदारसंघामध्ये आपण 2-2, 3-3 हजार कोटीची कामं ग्रामीण भागातील लोकांची केली. अहो एका धारूर नगर पंचायतच्या परवा उद्घाटनाला सुरेश आमच्याकडे होते, वडवणीला होते, एका एका नगरपंचायतला 30-30 कोटी रुपयाचा निधी नगरपालिकेला दिला. आता या नगरपंचायतला पण इथे आष्टी पाटोद्याला आपण एवढा मोठा निधी दिला, जेवढा निधी कधी मोठ्या बीडसारख्या नगरपालिकेला आला नाही. म्हणजे निधी देण्यामध्ये सरकार मागे पुढे पाहत नाही. जलसंधारणाची कामं पण सुंदर झाली आहेत, उत्कृष्ट झाली, पण पावसाने आपल्याकडे वाट ठेवली. पावसाने आपल्याकडे पाठ जर फिरवली तर या भागाचं कसं आता क्षेत्र बदलायचं. मला आठवतं मुंडे साहेबांनी इथे मागच्या वेळी जेव्हा लोकसभेच्या आधी दौरा करायला आले होते तेव्हाही चारा छावण्या नशिबात पाचवीला पुजलेल्या आष्टी मतदारसंघाच्या, कारण इथे दुभतं जनावर खूप आहे, सगळे लोक दुधाचा व्यवसाय करतात आणि हे आष्टीचे जे ताकद आहे ही या दुधाची आहे आणि यासाठी जनावरांना जीव की प्राण करून ते जपतात. चारा छावण्यामध्ये मुंडे साहेबांनी मुक्काम केला, चारा छावण्यामध्ये मुंडे साहेब राहिले, त्यांचे दुःख स्वतःच्या डोळ्यांनी बघितले आणि त्या दिवशी यांचा विकास बदलायचा कसा, तर या कृष्णा खोऱ्याचं पाणी जोपर्यंत आपल्याकडे येत नाही, आपल्या हक्काचं पाणी आपल्याला मिळत नाही, तोपर्यंत हा भाग सुजलाम सुफलाम होणार नाही. आणि म्हणून हे जे आपल्या हक्काचं पाणी हे मी गिरीश महाजन जलसंपदा मंत्री यांच्याशी भेटून, मुख्यमंत्र्यांना भेटून त्यांचं जे पाणी ते बंद वाहिनीतून आणणार, म्हणजे नॅचरल त्यांनी आणणार आहेत, ते उतारांनी आणणार आहेत, त्याला कुठल्याही प्रकारचं आर्टिफिशियल नाही, बोगदा करून आणणार आहेत. आणि त्या बोगद्याला 250 कोटी रुपये मंजूर करून त्याचं काम आता पूर्ण होत आलेलं आहे. एक वर्षाच्या आत आपल्या कुकडीचं पाणी हे आपल्याला येऊन हा भाग सुजलाम सुफलाम होईल याचा मला विश्वास आहे. आणि त्याचंही काम मोठ्या प्रगतीपथावर आहे. म्हणजे पावसावर आपण अवलंबून राहता इथे सिंचनाचं मोठं काम होईल आणि इथला शेतकरी सुखावेल, इथला पशुधन असणारा माझा, इथला ग्रामीण भागातील माणूस, माझा भाऊ, माझी बहीण याच्यामध्ये सुखावेल. इतकं काम या भागामध्ये केलंय. हे काम आपण मोठ्या प्रमाणात करणार आहोत. आता तर बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात नशीबवान आष्टी आहे, कारण आष्टीमध्ये दोन दोन आमदार आहेत, आष्टीमध्ये जिल्हा परिषद आहे, अध्यक्ष आहे, सभापती आहे, त्यामुळे आष्टीला कशाची कमी पडणार नाही. आणि याच्यातूनही काही कमी राहिलं तर माझं लक्ष बारीक आहे आणि तुमच्या
बीड जिल्ह्यामध्ये रेल्वेने हे बीड जिल्ह्याच्या विकासाला राज्याच्या लेवलवर नेऊन ठेवणं किंवा बीड जिल्ह्याला राज्याच्या इतर विकासाच्या गोष्टींशी जोडण्यासारखं आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये आम्ही वचनपूर्ती केली आहे. बीड जिल्ह्याच्या वेशीमध्ये रेल्वे आलेली आहे आणि सोलापूर स्टेशनपर्यंत त्याचं ट्रायल सुद्धा लवकर आम्ही करणार.
कधीपर्यंत रेल्वे बीड शहरापर्यंत येईल?
येईल परत, म्हणजे माझ्याच काळात येईल परत.
आज रस्त्याचं सुद्धा तुम्ही उद्घाटन केलेलं आहे. किती रस्ते दिलेले आहेत आपण आष्टीच्या?
250 कोटी रुपयाचे रस्ते आष्टी मतदारसंघात दिलेत. आष्टी तालुक्यामध्ये 145.60 म्हणजे 145 कोटी 60 लाखाचे रस्ते दिलेले आहेत आणि या तीनही तालुक्यात मिळून न भूतो न भविष्यती असा रस्त्याचा निधी आहे. अजून एक वर्षामध्ये म्हणजे 2020च्या मार्चपर्यंत बीड जिल्ह्यातला कुठलाही ग्रामीण रस्ता शिल्लक राहणार नाही, एवढा काम.